तुम्ही तुमच्या स्वतःसाठी कसं फिटनेस प्लॅन करता, म्हणजे तुमचं डाएट, तुमचं झोप, तुमची लघवी नीट पास होते की नाही, तुम्हाला रोज मोशनला होतंय की नाही, तुम्हाला रोज भूक लागतेय की नाही, ह्या 5 गोष्टींकडे लक्ष ठेवा. हे सगळं नीट होत असेल रोज तर you R fit.
आत्ता आमची जी म्हणजे मिलेनियल्सची जी लाईफस्टाईल झाली, ज्याला आम्ही Modern lifestyle म्हणतो, म्हणजे काय बाबा सकाळी लेट उठायचं, कारण का रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत कॉल चालू असतात, नेटफ्लिक्स चालू असतं, झोपायला 3, 3:30 वाजतात, मग 12:30, 1 वाजता भूक लागते, मग तेव्हा काहीतरी खाल्लं जातं, सकाळी उठल्या उठल्या पहिला चहा ढोसतो आम्ही किंवा दुसरा चहा चालूच असतो. ह्या सगळ्या ह्याच्यात आयुर्वेद कसं पाळायचं? कारण का ज्या या गोष्टी सांगितल्या जातात की बाबा संध्याकाळी 7च्या आत खा किंवा ह्या सगळ्या हे जर आम्हाला अवघड, मग हे तारतम्य कसं बाळगायचं हे जरा भीतीदायक वाटतं म्हणून मी विचारलं.
अगदी सोपं आहे खरं सांगायचं तर. आणि आयुर्वेद ही आपली संस्कृती आहे, जीवन संस्कृती. आता तुम्ही मला सांगा, तिळगुळ घ्या गोड बोला, मकर संक्रांतीला आपण का करतो? हा काही विधी किंवा संस्कार नाही आहे, तर त्या तिळामुळे आणि गुळामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळावी आणि वातापासून संरक्षण व्हावं म्हणून तिळगुळ आहे ह्या ऋतूत. पण आपल्याला हे शास्त्र कोणी सांगितलं नाही. आणि दिनचर्या, ऋतुचर्या, गर्भवती परिचर्या हे जे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, तर आता दिनचर्या, ऋतुचर्या, गर्भवती परिचर्या, दिनचर्या हे आपण प्रत्येकजण पाळू शकतो, काही फार मोठं सांगितलेलं नाहीये. अगदी साधी सोपी दिनचर्या सांगितलेली आहे की तुम्ही सकाळी सूर्योदयाच्या आधी 1.5 तास उठा.
म्हणजे ब्राह्ममुहूर्त सांगितलाय थोडक्यात.
आणि
पण आता ह्या जनरेशनला कसं होतं की उशिरा उठण्याची काही जणांना सवय असते, तर बेसिकली काय त्यांनी फरक पडतो की रात्री आपण जर जागरण केलं जास्त तर आपल्या शरीरातला वात वाढतो.
ओके.
म्हणजे त्याला आता रेग्युलराईज करण्यासाठी काहीतरी क्लुप्त्या करायला पाहिजेत की आता रात्री जागरण करणं गरजेचंच आहे, मग सकाळी उठल्यावर गरम पाणी तरी प्यायचं, म्हणजे तो
हो.
ओके.
वात शमन होतं. म्हणजे दोन
हं.
हो.
गोष्टी असतात की आता सकाळी उठल्यावर दिनचर्येमध्ये आपण सगळ्या गोष्टी कॉमन करतो ना, की दात घासणं, टॉयलेटला जाणं, आंघोळ करणं, तर हे का गरजेचं आहे?
हं. हं. करेक्ट.
तर दात घासताना आयुर्वेदाने खरं सांगितलं की मधुर, अम्ल, लवण हे 3 रस वापरायचे नाहीत, कारण सकाळची वेळ ही कफकर असते.
हं.
बट आपण जे दात घासायला टूथपेस्ट वापरतो ती गोडच असते.
गोड असते.
हो.
सो हे खरं अपोजिट पाहिजे की त्यांनी काय होतं की आपल्या हा जो मानेच्या वरचा भाग आहे त्याच्यामध्ये कफ जास्त असतो, तर त्या सकाळी उठल्या उठल्या त्या कफाचं निस्सरण व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणून ती तिखट टूथपेस्ट
ओके. हं.
कटुद्रव्य.
ओह!
पाहिजे, म्हणून ती लवंग आपण
ओह!
हो, म्हणून आयुर्वेदिक टूथपेस्ट असतात ते जरा तिखट असतात.
वापरतो ना.
तिखट असतात त्या.
एक्झॅक्टली, ते
हां.
आता लॉजिक कळलं.
त्याचा कॉज आहे.
<laughs>
<laughs>
आणि म्हणून मग आपण सकाळी उठल्यावर काय म्हणतो की गरम पाणी पितो. आता काही लोक खूपच अति पितात, भांडं भरून पितात, काय काय म्हणजे वेगवेगळे प्रकार असतात. तर त्यांनी काय सांगितलं, स्व ओंजळी प्रमाणा इतकं पाणी आपण पिऊ शकतो, म्हणजे ज्याला जसं पचेल तसं. कारण आपण म्हणतो ना, जसं पाणी चांगलं आहे तसं घातकही असतं, कारण खूप पाणी प्यायलं तर तो अग्नी विझून पण जाऊ शकतो.
खरंय.
म्हणजे आपण पाणी टाकून कसं विझवतो तसंही होऊ शकतं.
हो.
त्यामुळे योग्य प्रमाणात ते पाणी.
कंट्रोलिंगसाठी टाकायचं पाणी ते.
आणि पाण्याचा किती साधा सोपा नियम सांगितला आयुर्वेदात, की जो स्थूल व्यक्ती आहे त्यांनी जेवायच्या अर्धा तास आधी पाणी प्या.
हं.
ओके.
हां, आणि मग जेवा. जी बॅलन्स्ड व्यक्ती आहे की तिला वजन कमीही करायचं नाही, वाढवायचंही नाही, तिने जेवणाच्या मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी प्या, पचन नीट होईल इतकंच. आणि जिला वजन वाढवायचं आहे तिने जेवण झाल्यावर पाणी प्या, म्हणजे तुमचं वजन वाढणार आहे, कारण कफ वाढला.
आणि बेसिकली कुठलीही गोष्ट जी आहे ना ती आपल्याला शरीर सिम्पटम देतं. म्हणजे क्रेविंग म्हणतो ना आपण, की आता आपल्या शरीरात जे कमी असतं ते आपल्याला खावंसं वाटत असतं, की आता कधी लिंबाचं लोणचं, म्हणजे हे जे संप्रेरक आहेत की तोंडाला पाणी सुटणं म्हणतो ना आपण, ते झालं पाहिजे <laughs> की तर म्हणजे आपले सगळे सेन्सरी सिस्टीम ॲक्टिव्ह आहेत.
हो. हं.
ओके.
आणि बेसिकली हा सगळा खेळ कसा असतो माहिती आहे का, ब्रेन हा मास्टर माइंड आहे.
ओके.
आपल्याला आपला ब्रेन आणि हार्ट यांना जोडणारे अजून दोन महत्त्वाचे अवयव म्हणजे लिव्हर, स्प्लीन. ayurveda इतकं छान सांगतो की जर तुम्ही लिव्हरची नीट चांगली काळजी घेतलीत, म्हणजे त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर बेसिकली तुम्ही ऑइली फूड जे आहे ते कमी खा, रोज खाऊ नका, कधीतरी खा.
हां. ओके.
त्याच्यानंतर डिटॉक्सिफिकेशन तुमच्या बॉडीचं झालं पाहिजे.
हं, हं.
म्हणजे तुमच्या तोंडात सतत कडू पाणी वगैरे येत असेल तर ह्याचा अर्थ तुमच्या लिव्हरवर कुठेतरी लोड येतोय.
हां.
म्हणजे पित्तकर पदार्थ आपण जे म्हणतो की एखाद्याची टेंडन्सी आहे,
हं, हं.
हं.
किंवा सतत टेन्शन घेऊ नका, हा तुमचा जो स्ट्रेस आहे तो सुद्धा तुमच्या ऑर्गन्सना त्रास देत असतो.
ओह!
म्हणजे तुमची जी भावना आहे मनामध्ये तुम्ही काही साठवून ठेवू नका, ते फ्लश ऑफ करून टाका. आणि तुमचं मन तुमच्या ब्रेनवर काय कंट्रोल ठेवतं आणि तुम्ही तुमच्या स्वतःसाठी कसं फिटनेस प्लॅन करता, म्हणजे तुमचं डाएट, तुमचं झोप, तुमची लघवी नीट पास होते की नाही, तुम्हाला रोज मोशनला होतंय की नाही, तुम्हाला रोज भूक लागतेय की नाही, ह्या 5 गोष्टींकडे लक्ष ठेवा. हे सगळं नीट होत असेल रोज तर you are fit.